गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया, आमचं मंडळ आमचा बाप्पा.
आता आपल्या गणेश मंडळाचं वैशिष्ट्य दाखवा.
ए I news चॅनलवर चौऱ्याण्णव एकवीस चौसष्ट एक्क्याऐंशी ब्याऐंशी.
संपर्क करा.
मराठवाडा हैदराबाद मुक्तीसंग्राम दिनानिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सिद्धार्थ उद्यानातील हुतात्मा स्मारक येथे ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी निजाम राजवटीतील मराठवाडा स्वातंत्र्य झाला. मराठवाडा मुक्तीसंग्रामातील हुतात्म्यांच्या स्मरणार्थ सिद्धार्थ उद्यानामध्ये मुक्तीसंग्रामांचे स्मारक उभारले आहे. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या निमित्तानं गुरुवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सकाळी या ठिकाणी ध्वजारोहण केलं. यावेळी आकाशात गोळ्या झाडून हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी मराठवाड्यातील दुष्काळासंदर्भात बोलताना जेथे शेत तेथे शेततळे उभारण्यात येईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले.
या दुष्काळाच्या निमित्ताने मी बऱ्याच गावांमध्ये गेलो, जिल्ह्यांमध्ये गेलो, तिथली परिस्थिती, भीषणता, दाहकता मी स्वतः अनुभवली. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न बघितला, त्या ठिकाणी चाऱ्याचा प्रश्न बघितला. नुकतीच पावसाने थोडीशी कृपा केली आहे. ज्या भागामध्ये अगदी पंधरा दिवसात पाण्याचे साठे संपतील अशी अवस्था, मी पुन्हा त्याचा आढावा घेतला. त्या ठिकाणी काही पाण्याचे साठे किमान पिण्याच्या पाण्याकरता तयार झाले आहेत. पण तरी देखील पुष्कळ काळ आपल्याला काढायचा आहे. पावसाची अजून किती कृपा होईल याची कल्पना नाही आणि त्यामुळे या दुष्काळाचा सामना करण्याकरता आपल्याला सगळ्यांना सज्ज राहायचं आहे. आणि त्यानिमित्ताने मी एवढंच सांगतो की महाराष्ट्राच्या सरकारनं याकरता पूर्ण तयारी केलेली आहे. चारा छावण्या उघडण्यापासनं, टँकरपासनं तर पिण्याचं पाणी पोचवण्यापर्यंत या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपण केल्या आहेत. पण यासोबत कधीतरी या दुष्काळाच्या विरुद्ध निर्णायक लढा हा आपण पुकारला पाहिजे आणि त्या दृष्टीनं देखील महाराष्ट्र सरकारने तयारी केली. आणि आपल्याला माहिती आहे, जलयुक्त शिवार सारखी योजना जी खऱ्या अर्थानं दुष्काळावर मात देऊ शकते, या मराठवाड्यामध्ये विकेंद्रित पाण्याचे साठे तयार करून त्या माध्यमातनं मराठवाड्यातल्या दुष्काळातनं कायमचं आपल्याला कशा प्रकारे दुष्काळमुक्त होता येईल हे आपण प्रयत्न सुरू केले.
त्याचबरोबर मराठवाडा दुष्काळमुक्त करण्यासाठी सरकार सज्ज आहे. तसेच जनावरांच्या चारा छावण्या आणि पिण्याच्या पाण्याच्या टँकरच्या संख्येत वाढ करण्यात येईल, असंही यावेळी मुख्यमंत्री म्हणाले. यावेळी विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे, पालकमंत्री रामदास कदम, खासदार चंद्रकांत खैरे, पोलीस आयुक्त अमितेश कुमार, विश्वास नांगरे पाटील, महापौर त्र्यंबक तुपे, जिल्हाधिकारी निधी पांडे, आमदार अतुल सावे, आमदार प्रशांत बंब, मनपा आयुक्त प्रकाश महाजन यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. गणपती बाप्पा मोरया. आता आपल्या घरातील गणपती दाखवा ए I news चॅनलवर. संपर्क करा चौऱ्याण्णव एकवीस चौसष्ट एक्क्याऐंशी ब्याऐंशी.